बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना माझं वंदन. धम्ममंचावर उपस्थित सर्व मान्यवर तसेच या राज्यस्तरीय बौद्ध धर्म संमेलनासाठी उपस्थित आपण सर्व उपासक आणि उपासिका यांना माझं सविनय जय भीम. आजच्या या बौद्ध धर्म संमेलनाच्या निमित्ताने धम्मकाया मिशनच्या माध्यमातून एक विशेष सत्कार करण्याचं आम्ही नियोजित केलं आणि त्यांचं नाव आहे P S I Subhash More sir. त्यांचा सत्कार आम्ही या संमेलनामध्ये करण्याचं निश्चित केलं. तर सत्कार का केला जातो हे खूप महत्त्वाचं आहे आणि सत्कार कोणाचाही केला जात नाही. ज्याचं काही विशेष योगदान समाजामध्ये आहे अशा व्यक्तीचा सत्कार निश्चितपणे केला जातो आणि तो सत्कार आपणा सर्वांना एक ऊर्जा देणारा असतो आणि म्हणून या ठिकाणी त्यांचा सत्कार या केला जाणार आहे. त्यांचा थोडक्यात परिचय मी या ठिकाणी मी देणार आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं आणि आपलं शिक्षण त्यांनी त्यांचं मामाचं गाव डोंबिवली या ठिकाणी त्यांनी घेतलं आणि या खडतर परिस्थितीतून त्यांनी पोलीस दलामध्ये भरती होण्याचा प्रयत्न केला आणि पोलीस दलामध्ये भरती झाल्यानंतर ते आज या ठिकाणी पी एस आय पदापर्यंत ते पोहोचलेले आहेत. त्यानंतर धम्माच्या जेव्हा संपर्कात ते आले, धम्माच्या संपर्कात आल्यानंतर धम्माच्या प्रचाराला त्यांनी सुरुवात केली आणि धम्माचा प्रचार करत असताना कर्नाटक गुलबर्गा येथे एक श्रामणेर शिबिर धम्मकाया मिशनच्या माध्यमातून घेण्यात आलं होतं आणि त्या श्रामणेर शिबिरामध्ये सहभागी होऊन त्यांनी श्रामणेर दीक्षासुद्धा घेतलेली आहे. तसेच धम्मकाया मिशनच्या माध्यमातून पाली डिप्लोमा वर्ग घेतला जातो. उपासक सुभाष मोरे सर यांनी पाली भाषेचा एक वर्षाचा डिप्लोमा त्यांनी केलेला आहे. तसेच मागील पाच ते सहा वर्षापासून धम्मकायाचे जे विविध प्रशिक्षण शिबिरं घेतली जातात त्या प्रशिक्षण शिबिरामध्ये त्यांची उपस्थिती असते आणि विशेष प्रकारचे प्रशिक्षण त्यांनी घेतलेलं आहे. तसेच विविध धार्मिक पुस्तकांचं वाचन तसेच बौद्ध धर्मातील विविध सुत्तांचं वाचन त्यांनी केलेलं आहे, त्याचा अभ्यास त्यांनी केलेला आहे. विविध सुत्त त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन मांडलेली आहे. तसेच विपस विपश्यना साधनेचे दोन दहा दिवसीय शिबिर त्यांनी पूर्ण केलेले आहेत.
धम्मासाठी विविध मार्गातून ते दान देण्याचं कार्य निश्चितपणे करत असतात. विविध अनेक वेळा भंतेंना घरी बोलून त्यांना भोजनदान देऊन त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे दान देण्याचं कार्य ते नेहमी करत असतात. तसेच धम्मकायाच्या मैत्री दिनानिमित्त भूतान, श्रीलंका, नेपाळ अशा विविध ठिकाणी त्यांनी धम्म अभ्यास सहलीमध्ये त्यांचा सहभाग होता. तसेच धम्म प्रचारासाठी मुंबई आणि ठाणे आणि रायगड या परिसराप्रमाणेच चाळीसगाव, नागपूर किंवा कोकण प्रदेश, धुळे, नंदुरबार अशा विविध ठिकाणी जाऊन ते धम्माचा प्रचार मोठ्या प्रमाणात करत आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की विविध विहारांना त्यांनी स्वतःच्या स्वखर्चाने बुद्धरूप दान दिलेलं आहे. हे अत्यंत विशेष आणि महत्त्वाची गोष्ट आहे. तसेच ते जे आज पी एस आय म्हणजे एखादा पोलीस व्यक्ती कसा आहे असं मग म्हटलं तर आपल्या लक्षात येतं, पोलीस म्हणजे अगदी कणखर, एकदम रुडली बोलणारा असं आपल्या समोर येतं. परंतु उपासक सुभाष मोरेंना जर का आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, त्यांच्याशी बोललं असेल तर तुम्हाला जाणून येईल की त्यांचा स्वभाव अत्यंत नम्र आहे आणि अगदी नम्रपणे ते प्रत्येकाशी संभाषण करतात. त्यानंतर त्यांना ज्या ज्यावेळी वेळ असेल, त्यांना सुट्टी असेल, त्यावेळीस ते जे विपश्यना केंद्र आहेत, खडावली म्हणा किंवा टिटवाळ्याचं विपश्यना सेंटर आहे किंवा इगतपुरी विपश्यना सेंटर आहे, या ठिकाणी जाऊन ते सेवा देण्याचं काम नित्यनियमाने करत असतात. तसेच त्यांचे कुटुंब जर आपण बघितलं तर त्यांच्या पत्नी आयुष्यमती वैशाली मोरे आणि त्यांचा मुलगा सुगत मोरे हे सुद्धा त्यांच्या या धम्मकार्यामध्ये निरंतर त्यांना सहकार्य करतात.
सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. परमपूज्य महामानव बोधिसत्व डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना जीवनाच्या श्वासापर्यंत मी वंदन करतो. कसं सांगू, कुठून शब्द आणू, Babasaheb तुमच्यासाठी. कवी म्हणतात की, संत कबीर पण म्हणतात की आकाशाचा कागद करू आणि या रक्ताची शाई. त्याप्रमाणेच Babasaheb हे अनंत थोर असे उपकार तुमचे कसे फेडू आणि कसा उतराई होऊ.
खरोखर मन भारावून गेलं तुम्हा बांधवांचं, भगिनींचं प्रेम बघून. आणि धम्मकाया मिशनने माझा सत्कार इथे आयोजित केला. धम्मकायाचे वरिष्ठ आचार्य किंवा आपल्या समाजाचं एक वैशिष्ट्य आहे की कुणी एका उपासकाने राई किंवा खसखसच्या दाण्यासारखं जर काम केलं तर त्या आपल्या समाजाला ते उत्तुंग हिमालयासारखं वाटतंय. तर त्याप्रमाणे माझं असं काही कार्य नसताना, असं तुटपुंज काम केलेलं असतानाही माझ्या परिवारासह माझा इथे सत्कार होतोय. तर सर्वांप्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो आणि सर्वांचे आभार मानतो. काही दिवसा अगोदरच बाबासाहेबांच्या निवासस्थानी गेलो, राजगृहाला भेट दिली. तिथे मोहिते नावाचे एक उपासक भेटले, समता सैनिक दलाचे उपासक तिथे ड्युटीला असतात. त्यांनी मला माहिती दिली की Babasaheb कुठे बसायचे, कसा अभ्यास करायचे, म्हणजे ते जवळून त्यांनी सांगितलं ते अनुभव. तर मन असं भारावून गेलं की प्रतिकूल परिस्थितीमध्ये आज आपण हे बघतोय दिवस की माझ्या माता रमाईने कसे दिवस काढले. तर सर्वांना ते ज्ञात आहे, माहिती आहे, तरी सुद्धा एक अनुभव शेअर करतो. तर ते मोहिते उपासक सांगत होते की बंगल्याचं जे मेन गेट होतं त्या गेटला एक दरवाजा आहे आणि तिथून पोस्टाने पत्रव्यवहार म्हणजे पत पोस्ट पत्र त्या घरामध्ये टाकण्यासाठी अशी गॅप बनवलेली लाकडाची. तर Babasaheb जेव्हा जायचे बाहेर परदेशात तेव्हा रमाई थोड्या अल्प अवधीमध्येच, अल्प काळच त्या निवासमध्ये त्यांना राहायला एक अवसर मिळाला. तर रमाई त्या हॉलच्या दाराजवळ येऊन बसत असत, बाबासाहेबांची वाट बघत असत. तर तिथे अक्षरशः टपालाद्वारे येणार पत्रा म्हणजे पोस्टाचे जे पत्रव्यवहार होत होता लोकांचा, तर तिथे अक्षरशः तो असा म्हणजे खर्च भरून जात होता. तर रमाई बाबासाहेबांची वाट बघत आणि तो किस्सा त्यांनी सांगितला, ते डोळे पाणाव पाणावून गेले सर्वांचे. तर बंधू भगिनींनो, मला एवढं सांगायचं आहे की Babasaheb आम्ही कुठे होतो आणि कुठे आणून सोडलं आम्हाला.
कुठल्या तरी गाण्यामध्ये ते वर्णन आहे, काय पंख दिले Babasaheb आणि काय गगन भरारीमध्ये आम्ही उडतो. तर खरोखर एका त्या गायिकेचं पण गाणं आहे, गुरं वारणारा मुलगा आज साहेब झाला, तहसील तहसीलीतला माझा मोठा नायब झाला, असं गाणं आहे. तर खरोखर आज Babasaheb तुम्ही नसते तर गुरंढोरच कुठेतरी चारत फिरलो असतो आम्ही. तर आज आम्ही उच्च ज्या पदावर आहोत ते केवळ तुमच्यामुळे, आणि हा सद्धम्म Babasaheb तुम्ही आम्हाला निर्वाणासाठी दिला दिला तर हा केवळ तुम्ही सद्धम्म देऊन आमच्या वर अनंत अनंत कोटी उपकार केले. तर सरते शेवटी म्हणेन मी, thank you Babasaheb, thank you Babasaheb, thank you Babasaheb.
M Bihar at the rate N I C dot in. मी दिलेलं निवेदन त्यांनी कॉपी पेस्ट केलं आणि मी सर्वांसमोर म्हटलं, आता चीफ मिनिस्टर बिहारच्या ईमेलवर हे आपलं निवेदन जात आहे, दा-, हे आता सेंडला दाबल्याबरोबर सीएम बिहारला जाणार. आता हा जो पलटूराम आहे पुढच्या नसेल असेल काही असू शकते, पण मला सांगा की इथून ईमेलवर गेल्यानंतर ईमेल फाडू शकतो का चीफ मिनिस्टर? त्याचा सेक्रेटरी फाडू नाही शकत. फेकू शकतो का? फेकू शकत नाही. माझ्याकडे सर्व चारशे ईमेल आहे. मी तुम्हाला हे सर समोर बसले, मी सरांना म्हणे सर मी तुम्हाला पाठवतो, तुम्ही का फ्रॉम मध्ये तुमचा ईमेल आहे, टू मध्ये तुमचा ईमेल, सी सी मध्ये माझा ईमेल, बी सी सी मध्ये जायचं. मी पाठवले सर्व ईमेल बी सी सी मध्ये कॉपी पेस्ट करायचे. कॉपी पेस्ट केले रे केले आणि निवेदन तिथे चढवायचं. इथे जर हे सर उभे राहिले, सेंडचं बटन जसं दाबलं रे दाबलं की हा ईमेल निवेदन की हे जे बुद्धविहार आहे हे आमच्या ताब्यात आहे, ज्या मागण्या आहेत सर्व दोनशे त्रेचाळीस वगैरे सर्वांकडे जाणार आणि त्याला खर्च किती. मी साधा प्रश्न तिथे चेंबूरला विचारला, पण सर खर्च तर काहीच नाही आला आम्हाला. खर्च किती आला, किती खर्च येईल? तुम्ही एका एका मिनिस्टरला भेटत गेले. आता पलटूरामला मी तर डायरेक्ट इथे बोलत आहे, पलटूरामला निवेदन देऊन लोक आले, काही झालं का? पण कल्पना करा की महाराष्ट्रातून पन्नास लाख ईमेलचं फ्रेश तिथे गेलं, ईमेल फेकू शकत नाही, निवेदन केलं, त्यांना काय करा, अरे बापरे महाराष्ट्रात पचास लाख आले. मी मुंबईला वक्फ वक्फ बोर्डाचं नाव ऐकलं, हा, त्यांनी मला लोकांनी तो कायदा रद्द तर नवीन कायदा लिहिला आहे. ज्यांनी ज्यांनी नवीन कायदा लिहिला त्यांचं स्वागत करत आहे. तुमच्या समोर जाहीर तुमचे सहकार्य लागेल. सहकार्य काय आहे? आपल्याला महाराष्ट्रात एक ड्राफ्टिंग कमिटी बनवायची आहे. काय बनवायची आहे? Drafting committee. We want the old act to be scrap, repeal, and we want fresh one to be pass.
ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन कोण होते कॉन्स्टिट्यूशनचे? डॉक्टर Babasaheb Ambedkar. तसा नवीन कायदा पास करायचा तर कॉन्स्टिट्यूशन कमिटी बनवा लागेल की ना आपल्याला? एक ड्राफ्टिंग कमिटी बनवावं लागेल. आणि ड्राफ्टिंग माहीत आहे, अशांना अशा हॉलमध्ये आपण दोन दिवस बसवूया, त्यांना म्हणू की हे ड्राफ्ट केलेले खूप छान छान. नागपूरला प्राध्यापक देवीदास घोडेस्वार सर त्यांनी दोन हजार सहाला लिहिला वाटतं की जर तो स्क्रॅप करायचा नवीन काय कायदा ते लिहिला. आपल्याकडे खूप लोकांनी लिहिला. ज्यांनी ज्यांनी रफ ऍक्ट बनवलेला, ड्राफ्ट केलेला, त्या सर्वांनी तिथे ठेवायचे. दोन ते तीन दिवस खडाजंगी करायची. डॉक्टर Babasaheb आंबेडकरांनी संविधान लिहिलं तसं आपण सुद्धा नवीन ऍक्ट बिहार सरकारला देऊया, याच्याकडे ड्राफ्टिंग कमिटी फॉर्म करायची आहे. तर त्याच्याकरता अतिशय चांगले तुमचे जे ज्यांना संविधानाचं कायद्याचा कीच करणे आवडते अशा लोकांची नावं तुम्ही सुचवा. आपण एक ड्राफ्टिंग कमिटी महाराष्ट्रात बनवूया आणि त्यांचं दोन दिवस शिबिर घेऊया आणि त्या शिबिरामध्ये ड्राफ्ट फायनल करूया. आणि तिथला जो चीफ मिनिस्टर असेल आणि सर्वांना ते ड्राफ्ट देऊया. We have got readymade draft with us, you can scrap it, but we want basically fundamentally to change, to repeat, to scrap the original act pass by the Bihar government nineteen forty nine Bihar Temple Act. याला रद्द करा, नवीन पास करा, नवीन कायद्याचं प्रारूप ड्राफ्ट आपण सर्व मिळून बनवूया. तुम्ही सर्वांनी मला जवळपास एक तास ऐकून घेतला, आपला आभार व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय बावीस प्रतिज्ञा अभियान. नमो Buddha.